ताब्यात. BT Act 1949 रद्द. बाळासाहेब तुम आगे बढ़ो, भीमराव साहेब आगे बढ़ो, भीमराव साहेब आगे बढ़ो. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात. महाबोधी महाविहाराचा ताबा भारतीय बौद्ध महासभेच्या हातात आलाच पाहिजे.
आज अमरावती येथे भारतीय बौद्ध महासभेचा जन आक्रोश मोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालया इथे निघालेला आहे. इरविन चौकातून थेट भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालेले आहेत आणि आपण कॅमेऱ्यामध्ये बघतो आहोत की आज जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसच्या समोर मोठं ठिय्या आंदोलन घेतलेलं आहे आणि आज काही पदाधिकारी कलेक्टर यांना निवेदन देण्यासाठी गेलेले आहेत. आपल्या समोर अनेक कार्यकर्ते जुळले आहेत, आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल भाऊ, इतके मोठे महासभा आपल्या इथं आलेले आहेत?
महाबोधी महाविहार जे आहे बोधगयाला, ते विहार 1949च्या ऍक्टनुसार बौद्धांच्या ताब्यात नसल्यामुळे आणि 1950 मध्ये भारतीय संविधान अस्तित्वात आल्याने 1949चा कायदा आपोआप रद्द झालेला आहे. तरी ते विहाराचं जे कायदा आहे तो 1949चा आहे, म्हणून भारतीय संविधानानुसार ते बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे.
काय सांगाल दादा, आपण या संदर्भात इथं आले आहेत?
एवढ्या अशा भर पावसामध्ये पूर्ण बौद्ध समाज बांधव एक लढा देत आहे की बिहार येथील बौद्ध विहार बौद्ध ताब्यात देण्यात यावं, तसेच नागपूर येथील दीक्षाभूमी जे त्याचं सौंदर्यीकरण तात्काळ करण्यात यावं अशी आमच्या मागण्या आहेत.
काय सांगाल ताई, आपण इथे मोठ्या संख्येने इथे जमा झालेले आहेत आणि आज बोधी विहार जो आहे त्यासाठी मागणीसाठी आपण जन आक्रोश मोर्चा काढला आहे.
बौद्ध विहार हे बौद्धांच्याच ताब्यात आलं पाहिजे, यासाठी हा मोर्चा आहे खरं तर.
आज मोठ्या संख्येने संपूर्ण जिल्ह्यामधून इथं जमा झालेले आहेत.
BT Act रद्द झाला पाहिजे. महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात आलाच पाहिजे. तो आपलाच आहे महाबोधी महाविहार, तो घेतल्याशिवाय आम्ही राहूनच नाही.
आज मोठ्या संख्येने जन आक्रोश मोर्चा निघालेला आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी गेले. काय सांगाल, काय मागणी आहे आपल्याला?
आमची मागणी आहे की आमचे बौद्ध महाविहार आहे ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावे द्यावं.
काय सांगाल?
महाबोधी महाविहार मुक्त झाला पाहिजे आणि दीक्षाभूमी सुद्धा आमच्या ताब्यात दिली पाहिजे आणि चैत्यभूमी सुद्धा. सामान्य नागरिकांना सगळा व्यवहार कळला पाहिजे आणि यात जे काय मिळतं, जे काय ते दानपेटीमध्ये पडतं महाबोधी महाविहारच्या, तर ते सगळं ब्राह्मण लोक हडप करतात. त्यांना माहित आहे इथे आपल्याला खूप सारं धन मिळते म्हणून ते सोडायला तयार नाहीये. तर त्यांना एकच म्हणणं आहे, बिहार सरकारला आमचं म्हणणं आहे की त्यांनी महाबोधी महाविहार आमच्या बुद्धिस्ट लोकांच्या ताब्यात द्यावं.
आज मैत्री संघाचे सर्वजण पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. काय मागाल?
आमचं महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही लढा देत आहे.
आपण बघतो आहोत की मोठ्या संख्येने बौद्ध बांधव आणि बोधी महासत्व यांच्यावाले सर्व जन आक्रोश मोर्चा इथे काढलेला आहे आणि संपूर्ण मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात इथे निवेदन देण्यासाठी गेलेले आहे आणि मोठ्या संख्येने संपूर्ण जिल्ह्यातील बौद्ध बांधव इथे जमा झालेले आहेत आणि बिहारमध्ये जे बोधी विहार आहे ते त्यांच्या ताब्यात देण्यात यावं ही मागणी सुद्धा यांनी रेटून धरलेली आहे. आणि यामुळे पण लाखोच्या संख्येने इथे, हजारोच्या संख्येने इथे बौद्ध बांधव जन आक्रोश मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. सहारा समाजाचे रुपेश फळकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.